श्रावण महिन्याच्या चौथ्या सोमवारी दरवर्षीप्रमाणे कावड यात्रेला भव्य शोभायात्रा निघाली. यामध्ये सात मंडळ सहभागी झाले. या कावड यात्रेत देश बचा गये नथुराम असे म्हणत निघालेली कावड यात्रा आणि तरुणांचा जल्लोष यावरून नवा वाद होण्याची चिन्ह आहे. श्रावण महिन्याच्या चौथ्या सोमवारी तेल्हारा शहरातील सर्वच कावड मंडळ रविवारी दुपारीच पूर्णा नदीचे पवित्र जल आपल्या कळशीत आणण्यासाठी अनवाणी पायाने निघत असतात. यानंतर रात्री उशिरा पुन्हा परतीचा प्रवास सुरू होतो. सोमवारी सकाळी सकाळीच शहराच्या सीमेवर दाखल होऊन शिवभक्त कावड बांधणीला सुरुवात करतात. तेल्हारा येथील विशेष उल्लेखनीय असलेला कावड महोत्सवाकरिता प्रशासनाद्वारे सोमवारी तगडा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. यंदा कावड शोभायात्रेत सात मंडळांचा सहभाग घेतला असून ठिकठिकाणी पालखीचे स्वागतासह शिवभक्तांसाठी फराळाचे स्टॉल व चहा पाण्याची व्यवस्था करण्यात आली होती. निर्धारित वेळात पालख्या मार्गस्थ झाल्या. कावड यात्रा मार्गावरील शेगाव नाका ते गौतमेश्वर मंदिरापर्यंत कावड यात्रा पूर्ण केली व जलाभिषेक केला. या दरम्यान पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला होता. यावेळी त्याला शहरातील अनेक कावड मंडळांनी सहभाग होऊन आपली कावड कोणत्या प्रकारे उल्लेखनीय ठरेल याचा सर्वत्र प्रयत्न केला. यामध्ये जुने शहरवासियांनी ओंकारेश्वर येथून आणलेली कावड तेल्हारा शहरवासियांकरिता अभिमानाची बाब ठरली. यामध्ये जुने शहरवासियांनी एकतीस भरण्याची कावड अवघ्या सात दिवसात गौतमेश्वर नगरी येथे आणली. तसेच पुणे शहर नगरवासी या मंडळांनी अनेक देखाव्यांनी तेल्हारा शहरवासियांचे लक्ष आकर्षित केले. इंदिरानगरवासी आणि Nathuram Godse oxygen man a S Nathan मुलींची कावड तसेच पारंपरिक वाद्याने तेल्हारा नगरी दणाणून टाकली. कावड यात्रेमध्ये गौतमेश्वर मंडळ एक नंबरवासी, जय भवानी चौक, तुळजाभवानी चौक इत्यादींनी सहभाग नोंदविला. या कावड यात्रेत इंदिरानगरवासी यांनी नथुराम गोडसे यांचे छायाचित्र मिरवणुकीत प्रदर्शित केल्यामुळे व त्यांच्यावर रघुपती राघव राजाराम देश को बचा गये नथुराम असे लिहिले असल्यामुळे हा विषय तेल्हारा शहरात चर्चेचा विषय बनला होता.